नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मित्रांनो, पोळा अमावस्या आणि कापूस पीक फवारणी याचा खूप जवळचा संबंध आहे. तर तो कसा मित्रांनो, पोळा अमावस्याला कापूस पिकावरती आपले जे काही फुलकीड उडत असते, पतंग उडत असतात, तर या पतंगाद्वारे कापूस पिकावरती या अमावस्याच्या वेळेस अंडी घातली जाते आणि या अंड्यामधून जे काही अळी तयार होते तर ती बोंडाळी असते. तर मित्रांनो, या बोंडाळीचा नायनाट करण्यासाठी, बोंडाळीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला पोळ्याला फिक्स फवारणी घेणं गरजेचं असते. जर आपण ही फवारणी टाळली तर आपल्या कापूस पिकामध्ये बोंडाळीची समस्या दिसून येते, जास्त बोंडे किडली जातात आणि निश्चितच आपलं उत्पन्न घटलं जातं, कापूस हा संपूर्ण किड किडका होतो. तर त्यामुळे मित्रांनो, कापूस पिकावरती या पोळ्या अमावस्येला शंभर टक्के फवारणी आपल्याला घ्यायची आहे. कोणते हवामान असो, कसं असो, या अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी किंवा का अमावस्येच्या एक दिवस आधीसुद्धा आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. हे जर टाळाल तर खूप मोठं नुकसान आपलं होऊ शकतं. तर मित्रांनो, पाहूया या पोळा अमावस्येला कोणती फवारणी करावी, कोणतं कीटकनाशक ते घ्यावीत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, कापूस पिकाची फवारणी करताना जे काही पोळा अमावस्या असते तर या पोळा अमावस्येला आपल्याला चांगलं दर्जाचं टॉप असं कीटकनाशक घ्यावे लागेल, जेणेकरून जे काही तुडतुडे, मावा, थ्रिप्स आहे तर यांचा बंदोबस्त होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, एक कीटकनाशक, एक अळीनाशक, त्याचप्रमाणे जे काही पातेगळ होते यासाठी सुद्धा औषध आणि मित्रांनो जे काही बुरशीचा अटॅक होऊन आपले काही बोंडसड होत असते तर यासाठी सुद्धा आपल्यामध्ये औषध घ्यायचं आहे, बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जास्तीत जास्त पाते फुले धारणा व्हावी, पात्यांचं रूपांतर शंभर टक्के बोंडामध्ये व्हावं यासाठी सुद्धा आपल्यामध्ये उपाय पाहायचा आहे. आणि मित्रांनो, काही शेतकऱ्यांची समस्या असते ती म्हणजे कापूस पिकाची अतिरिक्त वाढ होते, तर यासाठी सुद्धा आपल्यामध्ये आपण समस्या उपाय पाहणार आहोत. तर मित्रांनो, पाहू सर्वप्रथम पाहूया कीटकनाशक. मित्रांनो, कीटकनाशकांचा विचार केला तर आपल्या कापूस पीक ज्यावेळेस सत्तर ते ऐंशी दिवसाचा असतो तर अशा वेळेस आपण ही चौथी फवारणी, ही काही पोळा अमावस्येची फवारणी घेत असतो. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला टॉपचं कीटकनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही रसशोषक कीड आहे तर याच्या प्रादुर्भावामुळे आपले कापूस पिकाची पाने द्रोणासारखे वाकडे होतात, लाल पडत असतात. तर यांचा बंदोबस्त होण्यासाठी आपल्याला टॉपचं कीटकनाशक घ्यायचं आहे, त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल हे दोन्ही घटक असणं आवश्यक आहे. आणि ते औषध असलेलं ते असले घटक असलेलं औषध आहे ते म्हणजे घरडा केमिकलचं police हे कीटकनाशक होय. तर यामध्ये इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल चाळीस चाळीस टक्के दोन्ही असल्यामुळे याचा शंभर टक्के उतारा दिसून येतो, शंभर टक्के बंदोबस्त होतो कीटकांचा. तर मित्रांनो, आपल्याला police कीटकनाशक घेताना याचं प्रमाण घ्यायचं आहे ते म्हणजे आठ ते दहा ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे झालं कीटकनाशक. आता आपल्याला याच्यासोबत अळीनाशक घ्यायचं आहे, जे आपल्या बोंडाळीचा नायनाट करणं आहे. तर मित्रांनो, अळीनाशकाचा विचार केला तर जे काही Profex super हे अळीनाशक आहे तर याचा आपल्याला या चौथ्या फवारणी आणि पोळ्याच्या अमावस्येच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून जे काही पतंग अंडी घालत असतात तर ती नायनाट केली जाईल. त्याचप्रमाणे जे काही या बोंडाळीचा सुरुवातीच्या अवस्थेत नायनाट केल्यामुळे आपला कापूस पिकाचं किडका होणार नाही ना आपले कापूस पीक नुकसान होणार नाही. यासाठी Profex super घ्यायचं आहे आणि याचं प्रमाण आपल्याला तीस मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे झाले एक कीटकनाशक, एक अळीनाशक. आता मित्रांनो तिसरी समस्या असते ते म्हणजे पातेगळ. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची पातेगळ होत असते, तर या सूक्ष्मद्रव्याची कमतरता भासली तरीसुद्धा पातेगळ होत असतात. तर यासाठी आपल्याला जे काही सूक्ष्मद्रव्य आहे बोरॉन, तर या बोरॉनचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. फवारणीमध्ये पावडर स्वरूपातील बोरॉन आहे, तर या बोरॉनचा आपल्याला यामध्ये वापर करताना प्रतिपंप पंचवीस ग्रॅम आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे बोरॉनचा, जेणेकरून जास्तीत जास्त पाते लागतील. जे पाते आहेत तर ती गळणार नाहीत. तर यासाठी आपल्या या बोरांचा वापर करायचा, याचा फायदा जास्तीत जास्त पाते लागतात आणि जे काही पातेगळ होत्या होत असते तर ती थांबली जाते या बोरांमुळे. त्यामुळे या बोरांचा अवश्य फवारणीमध्ये वापर करा या. त्यानंतर मित्रांनो पुढची समस्या असते ती म्हणजे आपल्या कापूस पिकांमध्ये बोंडसड. मित्रांनो, सतत पडणारा पाऊस जर असेल तर अशा वेळेस आपल्या कापूस पिकामध्ये जी काही बुरशी तयार होते आणि या बुरशीचा अटॅक या बोंडावरती जे काही गळफांद्या असतात तर त्या गळफांद्याच्या बोंडावरती बुरशीचा अटॅक होत असतो. यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक बुरशीनाशकचा अवश्य वापर करायचा आहे. मित्रांनो, आपल्या कापूस पिकावरती बुरशीनाशक फवारणी केल्यामुळे जे काही सतत पडणारा पाऊस आहे त्यामुळे बोंडसड तर थांबणार आहेच, पण जे काही पात बुरशीमुळे पाते पातेसुद्धा खराब होतात, बुरशीने सडले जातात. त्यामुळे या बुरशीनाशकचा अवश्य वापर करायचा आहे. मित्रांनो, टॉपचं बुरशीनाशक यामध्ये वापरा, कुठल्याही चांगल्या दर्जाचं असेल, त्यामध्ये मर इंडोफिल कंपनीचं मर्जर आहे, त्याचप्रमाणे रोको आहे, एम पंचेचाळीस आहे, त्याचप्रमाणे जे काही saaf यू पी एलचं saaf बुरशीनाशक आहे अशा. आणि आणि अजून एक चांगलं दर्जाचं बुरशीनाशक आहे ते म्हणजे कस्टोडिया. मित्रांनो, कस्टोडिया हे सुद्धा चांगलं दर्जाचं बुरशीनाशक आहे, याचासुद्धा वापर करा. बुरशीनाशक पावडर स्वरूपातील असेल तर ते आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कीटकनाशक झालं, बोंडाळीसाठी Profex super घ्यायचा आहे, पातेगासाठी बोरांचा अवश्य वापर करायचा आहे आणि जे काही बुरशीचा अटॅक होत असतो, बोंडसड होत असते, बोंडे काळे पडले जातात, तर यासाठी आपल्याला बुरशीनाशक म्हणून चांग कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो आता ही झाली फवारणी. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांची अशी समस्या असते, जे काही कापूस पीक आहे तर याचा अतिरिक्त वाढ होते, आपल्या खांद्या आणि डोक्यापेक्षाही उंच झाडे जातात. तर अशा वेळेस काय होतं, फक्त कापूस पिकाची सगळी ऊर्जा ही उं उंची वाढण्यावरच खर्च होते, फांद्या रुंदीकरण होत नाहीत, जास्त पाते लागत नाही, जास्त फुले लागत नाही, जास्त बोंडे लागत नाहीत. तर ही समस्या असते काही शेतकऱ्यांसाठी. कुठेतरी या कापूस पिकाची वाढ काही दिवसासाठी थांबवली तरच जे काही पाते फुले यांची सम संख्या ही जास्त वाढणार आहे. तर यासाठी मित्रांनो चमत्कार या पी जी आरचा वापर करायचा आहे. चमत्कार वापरणार असाल मित्रांनो, जर तुम्ही पी जी आर चमत्कार ही वापरणार असाल तर saaf बुरशीनाशक घेऊ नका, दोन्ही एक एकत्र चालत नाहीत. ज्या शेतकऱ्यांची फक्त कापूसाची उंची वाढीची उंची वाढत आहे अशी समस्या असेल तरच त्यांनी या चमत्कार पी जी आरचा वापर करावा. ज्या शेतकऱ्यांची कापूस कपाशी ही अजून तीन साडेतीन फुटापर्यंत आहे त्यांनी बिलकुल या चमत्कारचा वापर करू नका. ज्यांची फक्त डोक्याच्या वरती कापाशी पीक चालले आहे तर त्यांनी चमत्कार या पी जी आरचा वापर करावा. चमत्कार या पी जी आरचा वापर करताना प्रतिपंप आपल्याला पंधरा मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. जास्त वापर करू नका आणि कमी प्रमाण घेऊ नका. तर मित्रांनो, च चमत्कार घेणार असाल तर जे काही बुरशीनाशक आहे कुठलंही बुरशीनाशक यामध्ये मिक्स करू नका. अशा पद्धतीने यास फवारणी करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो कापूस पिकावरती ही संपूर्ण फवारणी घ्यायची आहे. संपूर्ण कापूस पिकावरती या औष मित्रांनो या वरील सांगितल्याप्रमाणे औषधाची आपल्याला मिक्स फवारणी घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांची ज्या कापूस पिकाची समस्या असेल त्यांनी त्या अवश्य औषध यामध्ये वापर करा आणि श आणि शंभर टक्के आपल्याला रिझल्ट दिसून येणार आहे. त्याचप्रमाणे जे काही बोरॉन आहे तर हे बोरॉनचा अवश्य वापर करा, जेणेकरून आपले कापूसाचे पातेगळ होणार नाही. त्याचप्रमाणे नवीन पाते आलेले त्याचे शंभर टक्के बोंडामध्ये रूपांतर होईल. असे बहुउपयोगी बोरॉन आहे, तर याचा यामध्ये अवश्य वापर करा. आणि कीटकनाशकसाठी police च वापरा, कारण यामध्ये मित्रांनो दो दोन्ही घटक इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल दोन्ही घटक महत्त्वाचे आहे. यापेक्षा टॉपचं कीटकनाशक कोणतंही नाही. आणि मित्रांनो फवारणीचे नियोजन करताना वातावरणसुद्धा विचारात घ्या. दिवस सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी घेऊ शकता, यामुळे चांगला रिझल्ट दिसून येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो जर पावसाचं वातावरण असेल तर अशा वेळेस आपल्याला यामध्ये स्टिकरचा अवश्य वापर करा. कुठल्याही चांगल्या दर्जाचं स्टिकर यामध्ये घ्या. उदाहरणार्थ जे काही सिलिका बेस्ड स्टिकर आहे तर यामध्ये अवश्य वापरा, जेणेकरून कापूस पिकावर संपूर्ण पानावरती औषध पसरलं जातं आणि याचा छान असा रिझल्ट दिसून येतो. त्यामुळे सिलिका बेस्ड स्टिकर शक्यतो वापरा आणि ते जर नाही मिळालं तर तुम्ही साधे वापरू शकता. उदाहरणार्थ सिल सेवरचं सुद्धा वापरू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने या सर्वांचा मिक्स फवारणीमध्ये आपला वापर करायचा आहे. जी समस्या असेल ते औषध तुम्ही निवडा आणि फवारणी करा. तर मित्रांनो ही होती कापूस पिकाची फवारणीविषयी माहिती. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.